पत्रकार चौक ते पोलीस अधीक्षक चौक रस्ता कॉन्क्रिटीकरण काम होणार सुरू हा रस्ता काही दिवस राहणार बंद पत्रकार चौक दिल्ली गेट मार्गे नेफ्टी चौक आयुर्वेदिक चौक मार्गे वाहतूक वळवणार वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांची माहिती अहमदनगर शहरातील पत्रकार चौक ते पोलीस अधीक्षक ऑफिस म्हणजेच डीएसपी चौक या रस्त्याच या दरम्यानचे रस्ता कॉन्क्रीटीकरण करण्याचे काम सुरू होणार आहे यासाठी हा रस्ता काही दिवस बंद राहणार असून या रस्त्यावरून होणारी वाहतूक पत्रकार चौक दिल्ली गेट मार्गे नेप्ती चौक आयुर्वेदिक चौक नवीन आणि जुना टिळक रोड मार्गे बाहेर काढण्यात येणार आहे कॉन्क्रीटीकरणाच्या कामामुळे जवळपास दोन ते तीन महिने हा रस्ता बंद राहणार असल्याची माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांनी दिली आहे नमस्कार नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेत तर्फे एक आवाहन करण्यात येत आहे पत्रकार चौक ते डी एस चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे हायवेची डावी लेन आहे त्याचे कांक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे तरी त्या निमित्ताने ट्रॅफिकला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी एम आय डी सीकडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पुहत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका आयुर्वेद कार्नर ते जुना टिळक रोड नवीन टिळक रोड पुढे शक्कर चौक याप्रमाणे वडवण्यात आलेली आहे तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळुवारपणे संत गतीने न्यावीत अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे ट्राफिकचं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ पुढे नेप्टी सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकाशन घेतली जाई त्याचप्रमाणे नेप्टी नाक्याकडून नेप्टी नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत टू व्हीलर आहेत रिक्षा आहेत ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढी विनंती आहे